नमस्कार मित्रांनो, आज सोमवारी आपण Nifty आणखी बँक निफ्टीने काय मुवमेंट दिली हे आपण बघून घेऊयात. आपण पाहिलंच की सकाळी Nifty bank nifty gap down opening झाली होती व परत त्यांनी कालच्या क्लोजिंगपर्यंत एक चांगली मुवमेंट दिलेली दिसून येते. अशा वेळेला आपण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे Nifty बँक निफ्टीसाठी कालचा हाय, कालचा लो, कालचा क्लोज आणखी कालचा ओपन हे जे आहेत हे खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. कालच्या क्लोजिंगला गेल्यानंतर मार्केटनं एक रेजिस्टन्स घेतला आणखी त्यानंतर मार्केट दिवसभरच तिथंच साईडवेज होऊन थांबून राहिलं होतं, एक कन्सोलिडेशन फेजला गेलं होतं. अशा वेळेला आपण पाहू शकतो की आपण ज्या बोलतोय किंवा आपण ज्या डिस्कस करतोय त्या रेंज ट्रेडिंगसाठी किती महत्त्वाच्या आहेत. आपण आता उद्यासाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत ते बघून घेऊयात. चला तर मग चार्टवरती आपण Nifty बँक निफ्टीसाठी आजचे ट्रेडिंग दिवस कसा होता ते बघूयात. त्यानंतर उद्यासाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत त्याची एकदा माहिती करून घेऊयात. मित्रांनो, बँक निफ्टीच्या बाबत आपण बघू शकतो की bank nifty आज वीकली कॅन्डल बेसवरती पाठीमागचा कॅन्डल जो आहे, पाठीमागचा वीक जो आहे तो पूर्ण स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनवल्यानंतर आज गॅप डाऊन ओपनिंग होऊन पुन्हा एक बुलिश कॅन्डल बनवताना दिसून येत आहे. गेल्या वेळेचा वीक हा पूर्ण बुलिश कॅन्डल बनलेला दिसून येतो, म्हणजेच बँक निफ्टीचा मोमेंटम बुलिश असलेला दिसून येतोय. आपण डेली टाइम फ्रेमवरती बघितल्यास बँक निफ्टीने आज गॅप डाऊन ओपनिंग केलं होतं, परंतु कालचा जो लो आहे तिथं बँक निफ्टीने सपोर्ट घेतला, आणखी कालचा क्लोज आहे तिथंपर्यंत bank nifty उलटी रिव्हर्स गेलेली दिसून येत आहे. 5 मिनिटाची आपण टाइम फ्रेम पाहिली तर आपल्या असं निदर्शनास येतं बँक निफ्टीने 51,150ला एक सपोर्ट, चांगला स्ट्रॉंग सपोर्ट घेतला, आणखी त्यानंतर बँक निफ्टीने रिव्हर्सल दिलेला आहे व कालची जी एक स्ट्रॉंग कालचा जो एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स लाईन होती जी आपण डिस्कस केली होती, 51,700ची रेजिस्टन्स लाईन होती, तिथं जाऊन बँक निफ्टीने आज दिवसभर कन्सोलिडेशन केलेलं दिसून येतं. अशा वेळेला आपण डिस्कस केल्याप्रमाणे 51,700ची जे रेजिस्टन्स लाईन आहे आपल्यासाठी उद्या महत्त्वाची 60 किंवा 51,150चा जो लो आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. या दोन रेंज नंतर bank nifty उद्या पुन्हा 51,900 म्हणजे 52,000 पर्यंत जाऊ शकते. अशा वेळेला गॅप अप ओपनिंग नंतर गॅप अप ओपनिंग झालं तर bank nifty कशा पद्धतीने कॅन्डलस्टिक पॅटर्न बनवते त्यानुसार आपल्याला ट्रेड घेणं अपेक्षित आहे. तसेच बँक निफ्टीने जर आजच्या क्लोजिंगला ओपन होऊन जर इथून वरती एक चांगली स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनवली तर आपल्याला इथं चांगला स्ट्रॉंग ट्रेड घेता येणं शक्य होणार आहे. अशा वेळेला उद्याच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न कसे बनत आहेत त्यानुसार आपण ट्रेड घेणं अपेक्षित आहे. आज आपणास 51,700 जो आजचा क्लोज आहे आणखी हाय आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे उद्यासाठी. त्यानंतर 52,000 ही एक रेंज महत्त्वाची ठरणार आहे. आजचा जो लो आहे 51,150 तो महत्त्वाचा ठरणार आहे. तसेच 51,000 जो सायकोलॉजिकल सपोर्ट रेजिस्टन्स आहे तो आपणासाठी उद्या एक महत्त्वाची रेंज ठरणार आहे. अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर बँक निफ्टीसाठी उद्या 51,150, 51,500, 51,700 आणि 52,000 या चार रेंज खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. अपसाईडचा विचार केल्यास बँक निफ्टीला 52,500ची रेंज सायकोलॉजिकल सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून ठरू शकते. तर ह्या 4 ते 5 रेंज आहेत त्या उद्या ट्रेडिंग करताना आपण लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. आता आपण निफ्टीचा अनालिसिस बघूयात. वीकली कॅन्डल बेस पाहिल्यास निफ्टीने एक स्ट्रॉंग टी बार प्रकारची कॅन्डल बनवून मोमेंटम बुलिश झालेला दिसून येतो. अशा वेळेला आपण बुलिश साईडचे ट्रेड घेण्यास प्राधान्य देणं गरजेचं आहे. डेली टाइम फ्रेमवरती पाहिल्यास आज निफ्टीने गॅप डाऊन ओपनिंग होऊन सुद्धा कालच्या क्लोजिंग पर्यंत जाऊन एक गॅप भरून काढलेला दिसून येतो. अशा प्रकारे निफ्टीमध्ये सुद्धा एक बुलिश स्ट्रॉंग मुवमेंट असलेला दिसून येतोय आपल्याला. उद्यासाठी आपण ज्यावेळेला ट्रेडिंग करू तेव्हा आपणास आजचा जो लो आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. आज निफ्टीने 23,350 ला सपोर्ट घेतला, आणखी रिव्हर्सल दिलेला दिसून येतो. अशा वेळेला 350 हा महत्त्वाचा सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून उद्या काम करू शकतो. nifty त्यानंतर सुमारे 12 वाजलेपासून 3-3:30 पर्यंत 23,555चा रेजिस्टन्सला होते, तिथेच साईडवेज मार्केटमध्ये ट्रेड झाला. अशा वेळेला आपणास उद्यासाठी 23,350 ही रेंज महत्त्वाची ठरणार आहे. अपसाईडचा विचार केल्यास कालचा जो एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे 23,584 किंवा 23,570 हा एक महत्त्वाचा रेजिस्टन्स म्हणून काम करू शकतो. तसेच कालचा जो ओपन आहे तो Nifty चा ऑल टाइम हाय आहे 23,650, हा उद्यासाठी एक महत्त्वाची रेंज ठरू शकतो. डाऊन साईडचा विचार केल्यास आजचा जो लो आहे 23,350 हा महत्त्वाचा ठरणार आहे. एकूणच बँक निफ्टीसाठी 23,350, 23,500 जो सायकोलॉजिकल सपोर्ट रेजिस्टन्स आहे, आजचा जो क्लोज आहे 23,550, त्यानंतर 23,650 या ज्या रेंज आहेत ह्या 2 ते 3 रेंज महत्त्वाच्या ठरणार आहेत. उद्या मार्केट ओपनिंग नंतर कोणत्या कॅन्डलस्टिक बनतायत, कसे पॅटर्न बनतायत, त्यानुसार आपल्याला ट्रेड घेणं अपेक्षित आहे. मित्रांनो, स्विंग ट्रेडिंगसाठी आज आपल्या रडारवरती कोणताही स्टॉक आलेला नाही आहे. तर आज आपण पाहिलं की Nifty आणखी bank nifty आजच्याच मुवमेंट कशा होत्या, तसेच उद्यासाठी आपल्याला कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, नक्की शेअर करा व चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.